Masti केल्यावर मारतो मी, तुला माहिती आहे ना त्याला.
शाणा बन तू, जास्त बोलू नकोस.
काय शाणा बन.
नंतर भाजी बॅटिंग आणि ना सुजितभाई बॉलिंग करत होता.
हम्म.
मग
हा, तसं नको व्हायला, त्रास झाला तरी चालेल पण नातं जपत बसशील तसं नको करू. मी सरळ तोंडावर बोलतोय तुला. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, लास्ट टाइम प्रतिभा गेली होती तिच्या घरी कल्याणला. आता प्रतिभा घा कल्याणवरून आलेली आहे, दोन दिवस झाले आणि आता आई आणि पप्पा चाललेले आहेत. काय बोलताय आई, आता किती दिवसासाठी दौरा आहे तुमचा?
हा, पाच दिवसासाठी.
अं, पण तिथे गरम बिरम झाला तर रिटर्न तिकीट काढून या लगेच,
हा हा
बघू आता तिकडे
टाइमपास करत बसू नको.
हा.
गेल्यावर काय होते काय नाही ते नंतरची बात आहे.
नाही तर तिथे अं, असं नको व्हायला, त्रास झाला तरी चालेल पण नातं जपत बसशील तसं नको करू. मी सरळ तोंडावर बोलतोय तुला. नाही तर आईचं कसं आहे माहिती आहे, नाते जपत बसायचं, बाकी स्वतःला त्रास झाला तरी चालेल आणि नंतर मग इथे आल्यावर मग आम्हाला डोक्याला शॉट.
अरे हाय नको.
त्यापेक्षा तुला काय प्रॉब्लेम झाला तिकडे, काय ना नसेल जमत, उन्हात तानाचं गावाला वगैरे करमलं नाही तर लगेच एक दिवसामध्ये लगेच एस टी मारून रिटर्न, नाही तर काहीतरी कसं पण ये करू ना.
हा हा ठीक आहे.
चलो अभी रिक्षा का वेट करते. पप्पा पैसे काढून ठेवतात अगोदरच वेदांतला देण्यासाठी. अ, वेदांत हे बघ बाबा पैसे देत आहेत बघ आतापासून.
काय ना बाबा, चल चल पुढे चल.
अह.
पण ते थांबावे का बाहेर?
आता इथून रिक्षा मिळेल. ए वेदांत थांब, जाऊ नको.
ए पोराला मारू बिरू नकोस हा, पहिला बोलते.
नाही नाही, Masti केल्यावर मी मारतो, तुला माहिती आहे, लाड बीड नाही करत जास्त.
शाणा बन चल. हा, कसला लाडबीड नाही करत तो, नुसता करत आहे बाबा बाबा बाबा.
काय हा मग
थांबले का कुदतोय, थांब.
Masti केल्यावर मारतो मी, तुला माहिती आहे ना त्याला.
शाणा बन तू, जास्त बोलू नकोस.
काय शाणा बन. हा राहू दे, तुम्ही लोक लाड करा, नंतर आम्हाला हम्म, पडू दे भारी मग.
अ, तर लाड करा.
मग थांब आता रिक्षा मिळते काय बघू पहिला. चल
हा रे बाबा, टायमावर.
पाठीमागे ठेवा रिक्षा.
बेटा हात पकड.
ए जा बेटा, हा चल
हा चला चला बाबू, ये चल. बाबू, ये. चल तिथपर्यंत चल.
बाय.
जा बेटा तिथपर्यंत चल, मग तिकडे भेटेल तर मी घेऊन येतो गाडी.
चल ये.
चल लगेच.
पप्पा येतो तिकडं. अगं माझी शोनी ग. चल बाय.
तिथे भाऊजी उभे आहेत ना तिथे, भाऊजींना फोन करा. मॅगडीच्या समोर उभी करा गाडी, समोर मॅगडीच्या अपोजिट आहे तिथे.
हा तिकडे आहे तू.
हा येतो बेटा थांब. आई वगैरे सगळे पुढे गेलेत, मी बाईकने चाललोय. चल प्रतिभा.
ये ये ये
आता म- बराच मिलाप चालू आहे यांचे.
मी तर मला भेटेल काय भेटायला आली.
अरे ही आई काय,
हो, मैत्रिणीला बघून खुश झाली मी.
अरे टॉर्च बंद कर तुझा.
तर उभी राहिली तरी आली नाही. बघा बघा. थांब थांब वेदांत.
ज्यावेळी मी गावी जाते त्यावेळी स्मिता येतेच येते मला भेटायला.
मग बाबा खास मैत्रीण आहे, मग येणारच ना.
पालखीला सुद्धा, पालखीला गेले तेव्हा पण आली नाही, आता पण सानूला ठेवून आली.
संध्या कुठे पोहोचत?
सांभाळून ना, टेन्शन घेऊ नको, सानू तू लक्ष ठेव.
ए, प्रतिभा, आम्ही चाललो का
काय बोलली? हा काय मी तुला कॉल करेल हा का?
चला जा सांभाळून.
घेऊन जा संजोग.
ए
चल का मी येते. हा बाबू,
हा हे जा, टेन्शन घेऊ नको.
लवकर उठ, दहा वाजेपर्यंत झोपू नकोस.
ए आणि तिला नाही जमलं तर पाठव लगेच, पाच दिवस ठेवू नको पूर्ण. भाऊजी तिला नाही जमलं तर पाठवा.
ऑर्डर करू नका. चल आला मुलगा.
काय
हो ओला करून
ए बाबू धर.
हा आता पप्पांचे हुला हुला का, पप्पांचे हुला हुला. आठ पैसे भेटले, बच्चे को पैसा मिला रे.
ये बेटा,
नाही.
चल बाय कर आईला.
पप्पा मम्मी.
मम्मी पण आहे, मम्मी येते. चल चला बाबाला बाय कर. चलो बाय कर बेटा, बाय करा, बाय. हाय. तर मित्रांनो, आई आणि पप्पा गेले आहेत गावाला काल रात्री आणि सकाळी वेदांत मला विचारतोय की बाबा कुठे गेले, बाबा कधी येणार आहे ना बेटा?
हाय.
तू विचारत होता ना, काय बोलत होता तू?
बाबा कधी येणार?
काय आले, काय पाहिजे तुला बाबा? हा शान्या, बाबाला तू उल्लू बनवतो ना, काय पण घेतो ना बाबाकडून, किंडर जॉय वगैरे. हा हे बेटा, हे काय रे, हे काय रे बेटा?
हे तिघ
हा
आणि ना हे आणि हे आहे उलट्या लावायच्या
हे कोणी घेतलं रे बेटा तुला? ओके, कोणी घेतलं तुला?
पप्पाने.
ओके, आणि बॅट दाखव ना बेटा, तू बॅट तर दाखवतच नाही.
हे बॅट, हे बॉल आणि हे टॉप.
ओके, मग बॅट मोठी घेतली बेटा तू.
हा
बॅट बरोबर आहे, जमते तुला? दाखव जरा खेळून.
दाखवू.
हम्म, दाखव. अरे वा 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 वा, सिक्स सिक्स सिक्स. चल मैं बॉल डालता हूँ, तू खेळ, जा उधर. बघू जरा खेळून बघू, बघूया तुला जमतं काय. आराम आला बेटा. हा, आय, अरे बापरे, हा अरे
सिक्स.
सिक्स. हो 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 हो. तर मित्रांनो, वेदांत खूप मागे लागला होता माझ्या की पप्पा मला बॅट बॉल घ्या, बॅट बॉल घ्या. आणि तुला काय हेल्मेट काय बोलवता तू बेटा?
हा
काय पाहिजे तुला अजून बोलला?
अरे पप्पा, क्रिकेट खेळायला हेल्मेट लागते.
हेल्मेट ह्या याच्यामध्ये थोडी लागतो बेटा, सीझन बॉल असतो तेव्हा लागतो ना.
शीतल.
मग ते क्रिकेट खेळतात ना क्रिकेटर, त्यांचा बॉल एकदम कडक असतो बेटा, म्हणून ते डोक्याला लागू नये म्हणून हेल्मेट लावतात. ओके,
अरे पप्पा, आता पण हेल्मेट लागतात. मी बघितलं फोन मध्ये.
कधी बघितलं रे तू?
आज फोन मध्ये.
काय बघितलं, काय बघितलं पण?
ए मी टाकू.
नको नको बेटा, दाखवू नको.
मी टाकू ना.
ऐक, आता तुला मी हे घेतलं ना बेटा, बॅट बॉल घेतलं ना?
मी टाकू.
हा, तर आई आणि पप्पा गावाला गेलेत, तर मला असं वाटतं प्रतिभाची मज्जा झालेली आहे. बेटा मोबाईल बंद कर.
क्रिकेट नको ना. बॅट बॉल मध्ये हेल्मेट खेळता काय?
हा, बॅट बॉल मध्ये हेल्मेट खेळता काय? अरे काय वेदांत तू खरंच. दे इथे वेदांत, इथे दे बेटा. अरे ते क्रिकेट खेळायला जातात बेटा बाहेर, तुला पण मी टाकणार क्रिकेट खेळायला, नको टेन्शन घेऊ.
बाप्पाच्या
हा ओके, तू जाणार ना क्रिकेट खेळायला बेटा?
शोधून काढतोय.
शोधून काढतोय म्हणजे ज्या लहान मुलांनी हेल्मेट घातलाय त्यांना कुठे आहे?
पप्पा बघ.
कुठं रे बेटा? अरे बेटा ते क्रिकेट आहे बेटा, क्रिकेट आहे ते. घरामध्ये थोडी कोण घालतो खेळताना.
आ पप्पा मॅच मध्ये घालतोय तर पप्पा तुम्हाला क्रिकेट मध्ये घेऊन जा आणि ना तिथं जा ना क्रिकेट मध्ये.
हम्म.
आणि माहिती मी छक्का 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 मारणार.
Okay, good boy, good boy आहे तू. ओके. तर मित्रांनो वेदांतला आता क्रिकेटमध्ये टाकायचं आहे मला.
मोठा तर हो आधी.
थोडा मोठा झाल्यावरती वेदांत म्हणजे वेदांत छक्क्यावर छक्का मारणार आहे ना बेटा? फोर पण मारायचा हा.
हा.
ओके.
पप्पा, मम्मी आपल्याला माहिती फोटो पडायला दे.
हा?
काय?
फोटो पडायला.
हा?
मग ते जिंकून येणार, मग काय करणार?
जिंकून येणार तू?
पप्पा माहिती काय सूर्यबाई आलेला, मग सूर्यबाई उचल, नैतिक दादा उचलला आणि ना नंतर माझी बॅटिंग आणि ना सुजयबाई बॉलिंग करत होता.
हा. हम्म. हा.
मग मी आउट नाही होऊ शकत.
अरे बापरे, मग तू खेळत होता?
अरे बाप.
बघा वेदांत किती खेळतो, किती बोलतो. आणि प्रतिभाची आज म्हणजे
आणि तुमची नाही का मजा?
आता काय प्रतिभा जेवण काय बनवेल का नाही बनवेल?
बनव बनवलंय ना.
आज शनिवार आहे, नॉनव्हेज नाही म्हणून बनवलंय. आता उद्या
तसं नाही.
आज तुम्हाला क्रिकेट मॅच मध्ये घेऊन जा, क्रिकेट मॅच.
कुठे क्रिकेट मॅच मध्ये घेऊन जाणार ना बेटा तुला, मी तिथे खेळायला लावणार. ओके, बॅटनी. ओके.
ओके.
थोडं मोठं हो अजून.
मग मग माझी बॅग घेऊन जाऊ दे, फोटो बॅग.
हा, मग मोठी बॅट घेणार ना तुला पप्पा?
हा.
ओके. ही बॅट कशी वाटली तुला? मस्त वाटली ना बॅट? गुड बॉय आहे ना तू?
पप्पा, किती फोटो बघ.
अरे वा वा वा.
हाय बघ हाय.
काय बोलते प्रतिभा, आई आणि पप्पा गेलेत गावाला, तुझी काय प्रतिक्रिया? तुला म्हणजे घर खायला येतंय म्हणजे कसं वाटतंय तुला? घर शांत वाटतंय, खाली खाली वाटतंय का मनामध्ये असं म्हणजे खुशाली खुशाली वाटते की बाबा येस ये अभि अपना राज?
तसं नाही.
काय सीन काय?
आपणाराच तर आई म्हणजे सासू सासरे असले तरी पण आपलाच राजा असतो. असं नाही का ते नाही म्हणून आपण एन्जॉय करतो.
हा.
तसं नाही. ते गेले, मी फोन वगैरे केलेला त्यांना सकाळी साडेआठ वाजता, पण त्यांची गाडी लेट झाली ट्रॉफिकमुळे.
हम्म. हम्म.
सकाळी मला वाटतं पावणे नऊ पर्यंत ते पोचले असते.
म्हणजे जे सकाळी सहा वाजेपर्यंत पोहोचायचे होते ते पावणे नऊ वाजता सकाळी पोहोचले.
हां. तर आईने फोन केलेला, काय करते काय नाही.
हम्म.
तर मी बोलले काय नाही, आता उठलोय आम्ही. वेदाला भरवलं वर म्हणजे <laughs> वेद
चल चल, मला भा- एवढा मो- एवढा मोठा लंबा भाषण देऊ नको, थोडक्यातच बोलायचं. तुला कसं वाटतंय?
मला चांगलं वाटतं आणि <laughs> तस तसं नाही हो.
हा, आई बघते तिथून ना, बोलायला हिला लय चांगलं वाटतंय. थांब आता हिला चार वाजता उठवते सकाळी.
Oh my God.
चार आई कधी चार वाजता उठत नाही.
मग?
कधी काय प्रोग्राम असला घरात, गणपतीचा सीझन असला तेव्हाच पहिल्या दिवशी आम्ही लवकर उठतो.
हम्म.
ते पण आम्ही दोन वाजल्यापासून तयारी करतो, समजलं ना.
वा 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 वा.
असं बाकीच्या टायमाला नाही उठत. आणि कधी सण वगैरे असला ना तेव्हा सहा वाजता उठतो.
बस झाले दहा नंबर. तर मित्रांनो काय बेटा,
क्रिकेट मॅच मध्ये जायचे आज.
क्रिकेट मॅच मध्ये जायचं तुला? आता वेदांतला एकदा बोललो ना मी क्रिकेटमध्ये त्याला टाकणार आहे, तर त्याचं तेच चालू राहणार पूर्ण दिवसभर, पप्पा क्रिकेटमध्ये टाका, क्रिकेटमध्ये टाका.
पप्पा, मग क्रिकेट अंकलला बोल, खालून बोलतात.
अच्छा, म्हणजे तुला सिम्पल बॉल टाकायला सांगू आणि मग तू सिक्स मारणार.
हा,
वा बेटा वा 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 वा.
मौज केली.
हा लय शहाणा आहे तू, उल्लू बनवतो काय?
काय पप्पा, हे मॅच झालेला बोल ना, हे त्याला खालून बोलता का?
वेदांतला खालून सिम्पल बॉल टाका अच्छा बोलायचा. हा, म्हणजे तू सिक्स मारणार आणि उल्लू बनवणार.
हा
शहाण्या, हा लय शहाणा आहे रे तू.
पप्पा, त्यांना घेऊन जाणार.
हा तुला घेऊन जाणार.
पप्पा,
ओके,
आज
क्रिकेटचे कपडे.
क्रिकेटचे कपडे पण तुला घ्यायला लागतील.
मग
अरे बापरे, मग तो डोक्याला शॉर्ट आहे माझ्या बेटा. आता तुला कुठून घ्यायचे हो क्रिकेटचे कपडे?
पप्पा, काल आपण बॅट घ्यायला गेलेलो ना, मग तुम्हाला क्रिकेटचे कपडे नाही घेतले.
ओके घेणार तुला. ओके
आणि हे वॉटर बॉल सोबत आहे पण क्रिकेटचे कपडे.
ओके चालेल. क्रिकेटचे कपडे घ्यायचेत ना तुला? ओके ठीक आहे. ओके उद्या घे, कधी घ्यायचे?
ओके. पप्पा, माहिती आहे, पहिला मला आहे ना, पहिला मला याच्याकडे हाय क्रिकेटचे कपडे.
कोण पहिला मला?
पहिलं पान आहे ना, पान मला ह्याच्याकडे हाय पण क्रिकेटचे कपडे.
हां मग आपण पण घेऊ ना बेटा, कशाला टेन्शन घेतो तू? तू स्कूल तू स्कूलमध्ये जा, चांगली स्टडी कर, मग पप्पाकडून काय पाहिजे ते मग पप्पा देणार तुला.
कधी?
स्टडी करणार ना तू बेटा?
पोराला किती समज
हा
स्टडी करणार ना, अभ्यास करणार ना चांगला?
हा ओके, मला तुम्हाला पण येते.
ओके ओके. इलेवन ट्वेल्व पण येतो तुला? गुड बॉय गुड बॉय.
बोलून दाखव.
अरे पप्पा, हे याच्या लिहायला येतं बुक मध्ये.
लिहायला पण येतो वेदांतला, बोलता पण येतो. आता वन टू टेन पण बोलतो, लिहितो. आता इलेवन ट्वेल्व ट्वेंटी पर्यंत बोलतो, लिहितो. अं, अजून वेदांतला खूप काही यायचं आहे ना बेटा. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट Vlog मध्ये. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.